मित्रांनो नमस्कार. wardhayavtmalnanded या आपल्या रेल्वे प्रोजेक्टविषयी आज आपण जे आहे तर हरसुल फाटा इथे आलेलो आहे आणि हा मित्रांनो इथूनच समोर अरुणावती जो आहे त्या साईडला दिसतो आहे आपल्याला. तर हा अरुणावती नदी जी आहे मित्रांनो, तर अरुणावती नदीवरील हा सर्वात मोठा म्हणजे पुसद ते यवतमाळ इथपर्यंत जो आपला मित्रांनो 100 किलोमीटरचा हा ट्रॅक असणार आहे. तर यावरील अरुणावती नदी जी आहे मित्रांनो, समोरच ती अरुणावती नदी असणार आहे आणि त्या नदीवरील जो पूल आहे तर तो साधारणतः 600 मीटर एवढा असणार आहे, म्हणजे तो अर्ध्या किलोमीटरपेक्षाही जास्त मोठा असणार आहे. आणि आपल्या विदर्भ आणि मराठवाड्यातील लोकांना एकच प्रश्न आहे की ही ट्रेन नेमकी केव्हा सुरू होणार आहे. तर मित्रांनो आजच आपण एक सकाळी व्हिडिओ काढला, तर त्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तो आपला यूट्यूबला अपलोड पण झालेला आहे आणि आपला फेसबुकला Yuva Margadarshan या पेजवर पण तो अपलोड झालेला आहे. आणि आपल्याला सर्वांना एक नम्र विनंती आहे की आपण जर आपलं चॅनल बघत असाल तर आपण यूट्यूबवर आपल्याला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला आपल्याला फॉलो करायला विसरू नका. तसंच आपलं भरत बडे 10 या नावाने मित्रांनो ID पण आहे. आणि याच साईडला मित्रांनो हा आपला हायवे जो आहे तर तो नॅशनल हायवे 361 C हा त्या रोडवरील हा मित्रांनो पूल बनतो आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतो आता की वर जे आहे ते मशीन आपल्याला वर मशीन दिसत आहे आणि मशीनच्या साह्याने हा इथला जो पूल आहे तर हा पूल डायरेक्ट तिथे जॉईंट होणार आहे. म्हणजे या सर्व 1.5 किलोमीटरच्या भागामध्ये तर पुलाचाच जो भाग आहे मित्रांनो तर तो 2 किलोमीटरचा हा एकंदरीत मोठा ओव्हरब्रिज असणार आहे. कारण इथूनच हरसूल आणि गादेगाव जे आहे मानोरा जाणारे जे गाव आहेत मित्रांनो, गादेगाव आणि धानोरा, तर गादेगाव धानोरा ते हरसूलवरून रोड जातो. म्हणजे बरेचसे स्टुडंट आपल्या दिग्रसला शिक्षण घ्यायला येत असताना या रोडनीच खालून जातात, म्हणून हा ओव्हरब्रिज असणार आहे. आणि रेल्वे ओव्हरब्रिजचं एक वैशिष्ट्य असतं मित्रांनो की त्याला ते समतल यायला पाहिजे. त्या समतल यासाठी हा 2 किलोमीटरचा म्हणजे एकंदरीत जर या प्रभागातील आपण जर पुलाचा भाग पाहिला तर तो 2 किलोमीटरचा असणार आहे. कारण की रेल्वे ट्रॅक इथून अरुणावती नदी साधारणतः 700 ते 800 मीटरवर दूर आहे. समोरची पण शूटिंग आपल्याला दाखवणारच आहे. आणि या रेल्वे प्रोजेक्टचं काम मित्रांनो हे 285 किलोमीटरचा टप्पा आहे. यामध्ये जे स्टेशन्स आहेत ते स्टेशनचाही मागं आपण व्हिडिओ टाकला आहे. आणि हा मार्ग याच्यातला 37 किलोमीटरचा रेल्वे ट्रॅक सुरू पण झालेला आहे. ती ट्रेन पण सुरू झालेली आहे वर्ध्यापासून कळंबपर्यंत. आणि कळंब हे यवतमाळवरून जवळच आपल्याला डिस्टन्स आहे. यवतमाळच्या 30-35 किलोमीटर अंतरावर कळंब आहे, तिथून वर्ध्याला आपण जाऊ शकतो. परंतु आता ही दिग्रसवरून पहिला टप्पा मला तरी असं वाटतंय की दिग्रसवरून यवतमाळ असाही दुसरा टप्पा 2027पर्यंतच तो सुरू होऊ शकतो. आणि हा 2027 नंतर सुरू झाल्यानंतर मग पुसद आणि कारण पुसद वन विभाग जो आहे मित्रांनो, पुसद उमरखेडमध्ये फॉरेस्टचं जास्त जंगल येत असल्यामुळं त्याला थोडा उशीर होत असताना आपल्याला दिसतो आहे. आणि हे काम आपण बघू शकता मित्रांनो, संपूर्ण अद्ययावत टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून. इतर हायवेपेक्षा रेल्वेच्या कामाला उशीर का लागतो, कारण हे 2000 17पासून काम सुरू झालं, तर 2017पासून काम सुरू झालं आणि याची जी क्वालिटी असते तर ती क्वालिटी आणि खरोखरच जे मशिनरीज वापरल्या जातात तर इतर या कामापेक्षा म्हणजे रोडच्या कामापेक्षा निश्चितपणे याला वेळ लागण्याची ती एक कारणं आहेत. परंतु 2027पर्यंत अपेक्षा अशी बाळगूया की दिग्रसवरून आपल्याला ट्रेनने वर्ध्यापर्यंत जाता येईल आणि 2028पर्यंत आपण नांदेडपर्यंत पण मित्रांनो ही अपेक्षा आहे की ते काम पूर्ण व्हावं, कारण विदर्भ व मराठवाड्याला जोडण्यासाठी हा प्रमुख मार्ग आहे. या भागातील शेतकरी, विद्यार्थी या सगळ्यांचा विकास व्हावा, कारण ट्रेन जर आली तर त्या ट्रेनच्या माध्यमातून विकास होण्याला मदत होते. जसं एखाद्या देशाच्या विकासामध्ये रस्ते, रेल्वे, विमान वाहतूक ह्या ज्या बेसिक सुविधा असतात तर त्या बेसिक सुविधा मित्रांनो येत्या काही कालखंडामध्येच ह्या पूर्ण व्हाव्यात आणि विदर्भवाल्यांचा दारव्हा, दिग्रस, नेर या परिसरातील, कारण इथून दिग्रसवरूनच मित्रांनो इथून पोहरादेवी जे आहे तर 10-12 किलोमीटरच्याच अंतरावरती आहे आणि दिग्रसवरून हा जो स्पॉट आहे तर तो 14 किलोमीटर अंतरावरती आहे. खाली आता आपल्याला जे आहे तर ते आपला हायवे पण आपण दाखवूया आणि तिकडलं पण काम जे आहे मित्रांनो ते आपल्याला बघू शकतो आपण की हे काम आहे. आणि हा नॅशनल हायवे 361 C जो आहे मित्रांनो तो आपल्याला खाली दिसत आहे. आम्ही तिथे आमची कार उभी केली, कार पण आपल्याला आता दिसत आहे. तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण पाहतो की वर्धा यवतमाळ नांदेड हा जो आजचा आपला ब्लॉग आहे तर वेगवेगळ्या ठिकाणची आपण शूटिंग घेत आहोत. आज आपला कॅमेरा पण आलेला आहे सोबत आणि सोबत माईक पण आहे आणि आमच्यासोबत प्राध्यापक खंडारे सर पण आहेत. तर म्हणून आता हा पूल आपण मित्रांनो बघू शकतो, जो की या जो मूर्तिजापूरपर्यंत आपला हायवे आहे दारव्यावरून जाणारा दारव्हा दिग्रस नेर, तर या हायवेवरती मित्रांनो आता काम हे सुरू आहे आणि पुढचं आपल्याला पुढची पण शूटिंग आपण मित्रांनो ती दाखवणारच आहोत. सकाळी पण केली होती. तर अशा पद्धतीनं पुढील शूटिंग आपण नंतर आता कंटिन्यू करूया. धन्यवाद.